शिरपूर शहरातील भूपेश नगर येथील महाकालेश्वर महादेव मंदिराजवळ अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमात पारायण व्यासपीठ हरिभक्त परायण भीमराव महाराज बोरसे व हरिभक्त परायण भटूतात्या थाणेरकर यांच्या सुश्रुत वाणीतून सामुदायिक वाचन करण्यात आले. कार्यक्रमासाठी महाकालेश्वर तरुण मित्र मंडळ व माऊली भजनी मंडळ यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. महाकालेश्वर तरुण मित्र मंडळ महाप्रसाद लक्ष्मण पंढरीनाथ पाटील यांच्याकडून शिरपूर परिसरातील भजनी मंडळ व आजूबाजूच्या गावातील भजनी मंडळ यांनी मोठ्या उत्साहात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. Majha Khandesh News bureau, Shirpur.